मी स्वाती जमदडे Muknayak news चॅनल मध्ये आपले स्वागत करते. दर्शकांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच विधानसभा निवडणूक आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर दुपारी 1:30 वाजल्याच्या दरम्यान आपण सिंगद या गावामध्ये आलेलो आहोत. सिंगद या गावामध्ये इलेक्शन बूथ हे 4 आहेत. या ठिकाणी जवळपास 40 ते 45% मतदान झालेले आहे. तर अनेक नागरिक या ठिकाणी मतदान करण्यासाठी आपल्याला आतुर दिसत आहेत. तरी आपल्याबरोबर मतदान झालेले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करूयात. कसं वाटते दादा?
व्यवस्थित चालू आहे मॅडम मतदान.
व्यवस्थित चालू आहे. तुम्ही काय बोलू शकता सर?
व्यवस्थित चालू आहे मतदान, चांगल्या पद्धतीने चालत आहे.
बाबासाहेबांनी जो आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिला आणि तुम्ही तो अधिकार सुद्धा बजावला, कसं वाटते तुम्हाला?
चांगलं वाटते. आज हे जे संविधानाने दिलेला अधिकार आहे, प्रत्येक नागरिकांनी हे करायला पाहिजे मतदान आणि आपलं भविष्य घडवायला पाहिजे चांगल्या पद्धतीने.
किती टक्के आपल्या सिंगद मधून मतदान होईल?
इथे जवळपास 70 ते 80% मतदान होईल मॅडम.
ठीक आहे, धन्यवाद सर. दर्शकांनो, आपल्या बरोबर आहेत इसापूर गावचे सरपंच गावंडे सर, यांच्याकडून जाणून घेऊयात आपण इसापूर येथील बूथवरून किती मतदान झाले आणि कितीतरी मतदान होईल. किती काय वाटतं तुम्हाला, किती मतदान झाले आता?
आतापर्यंत 440 वोटिंग झालेलं आहे. पूर्ण वोटिंग आमच्या इथं 1047 वोटिंग आहे, तर त्यापैकी 428 वोटिंग झालेलं आहे आणि 47% जवळपास झालेलं आहे. दिवसभरात 6 वाजेपर्यंत 700 वोटिंग ते 700 प्लस होणार.
किती टक्के समजा?
पूर्ण 70%.
70% वोटिंग होईल आपल्या गावातून.
होईल होईल नक्की.
तुम्ही मतदान केलं का?
नाही, करायचं आहे,
तुमचं अजून मतदान झालं नाही?
व्हायचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. नाव काय आपलं काका?
दीपक बावनी.
कुठे राहता?
इसापूर.
आज विधानसभेचे मतदान होते, तुम्ही मतदानाचा अधिकार बजावला का?
हो.
दाखवा, जनतेला दाखवा. काय काय सांगसाल, अजून 6 वाजेपर्यंत वेळ आहे मतदानाची.
हो.
ज्या लोकांनी मतदान केलं नाही त्यांना तुम्ही काय सांगसाल?
आम्ही मतदान करा म्हणून.
सांगा मग जनतेला.
हा, मतदान का आम्ही पूर्ण 100% करा.
ठीक आहे, धन्यवाद काका. दर्शकांनो, आपल्या बरोबर आहेत काही नागरिक ज्यांनी मतदानाचा अधिकार बजावले असे. चला तर जाणून घेऊया त्यांनी मतदान केलं त्यांना काय वाटतं. काय वाटतं, तुमचं नाव काय दादा?
मोहम्मद साकिब.
मतदान केलं का?
हाँ, केला.
दाखवा बरं जनतेला. काय बोलसाल तुम्ही? सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करायचं आहे आणि 46 ते 47% या बूथवर वोटिंग झालेली आहे. सर्व नागरिकांना काय सांगसाल?
सभी को वोट करना चाहिए, जितने भी बाहर गए हुए पहले आके वोट करना चाहिए, बाद में काम धंधे करना चाहिए.
तुम्हाला काय वाटतं दादा? पाहतो आपल्याला सर्वांनाच माहित आहे 6 ते 7 दिवसापासून अशी रणधुमाळी चालू होती, शेवटी मूक प्रचार झाला आणि आपण सर्वच जण शेवटच्या टप्प्यावर येऊन थांबलेलो आहोत. काय वाटते तुम्हाला मतदान करून तुमच्या मनाला काय वाटते?
मतदान आपला अधिकार आहे, आपल्याला करावंच लागते.
तुम्ही काय बोलता?
मतदानाचा अधिकार वाढवलाच पाहिजे सर्व नागरिकांनी. हे आपला अधिकार आहे जे आपल्याला संविधानाने दिलेला आहे. तर मी लोकांना अशी अपील करतो की मतदानासाठी बाहेर यावं.
जे लोक मतदानाला तेवढं महत्वाचं मानत नाहीत किंवा त्यांना त्याच्यातलं तेवढं काही कळत नाही, अशा लोकांसाठी तुम्ही जनतेसमोर काय बोलसाल?
माझं तर म्हणणं एकच आहे, मतदान आपला अधिकार आहे आणि हे प्रत्येक नागरिकांनी स्वतःवर जबाबदारी घेऊन मतदान करावे.
तुम्हाला काय वाटतं दादा?
हमारा तो ऐसा कहना है कि अपने को बाबा साहब अम्बेडकर ने ये एक ही जो चीज है जो अधिकार दिया है, और हर नागरिक को चाहिए कि ये अपना अधिकार बजाए और अपना अपना फैसला दे, चाहे वोट किसी को भी दो, लेकिन अपना अधिकार जो है बाबा साहब अम्बेडकर ने अपने को ये अधिकार दिया है, तो ये वोट देना चाहिए हर नागरिक.
हे बाबासाहेब आंबेडकरांनी असा जो आपल्याला अधिकार दिला, तुमच्या एका मतामुळे आमदार आणि तुमच्या एका आमदारामुळे हे मुख्यमंत्री, हे सर्व सरकार हलवू शकते, याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
ते जे अधिकार है ते अधिकार सर्वांना समझना चाहिए सबको कि भाई बाबा साहब अम्बेडकर ने अपने को ये अधिकार दिया है, इससे अपन किसी को ला भी सकते हैं और किसी को गिरा भी सकते हैं, सत्ता पलट भी सकते हैं और सत्ता गिरा भी सकते हैं.
बाबासाहेबांसाठी काय बोलसाल?
बाबासाहेब काय, बाबासाहेब चांगले माणूस आहे त्याचे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तुमचं तुमचं नाव दादा?
माझं नाव
धनंजय जाधव.
कुठे राहता तुम्ही?
इथे Digras.
काय वाटतं, मतदान केलं का?
नाही, मतदान व्हायचं यासाठी चालू आहे.
ठीक आहे, काय सांगसाल जनतेला तुम्ही?
हे 5 वर्षातून एक वेळा आपल्याला मतदान करण्याचा जो अधिकार भेटतो, हे तर आपण हे बजावला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत कृषी बाजार उत्पन्न समिती या भागामध्ये. येथील बूथवर येथील मतदान हे तब्बल 46% झाल्याचे आपल्याला या ठिकाणाहून कळाले आहेत. आपल्या बरोबर आहेत एक महिला ज्यांनी मतदानाचा अधिकार आताच बजावला. काय बोलता काकू तुम्ही, तुमचं नाव काय?
सत्यभामा उबाळे.
कसं वाटतं, बाबासाहेबांनी तर आपल्याला महिलांना जे मतदानाचा अधिकार दिला याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
बाबासाहेबाचा आपल्या इजे हो.
पुन्हा एकदा.
बाबासाहेबाचा आपल्या इजे हो.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं नाव काय काका?
माझं नाव फयाज मलनस.
कुठे राहता तुम्ही?
मी Digras भारतनगर.
काही दिवसापासूनच Digras दारव्हा नेर विधानसभेची अफाट अशी रणधुमाळी चालू होती. मुख प्रचार सुद्धा संपला. आता आपण एकंदरीत शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन उतरलेलो आहोत. काय बोलसाल तुम्ही, नागरिकांना काय सांगसाल?
नागरिकांना असे आव्हान आहे आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे संविधानाचा, ते वाचवण्यासाठी आपण 100% मतदान करावं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तुमचं नक्की आहे, उर्वरित लोकांना तुम्ही काय सांगताल, तुम्ही काय संदेश देसाल?
फक्त मी मत द्या म्हणेन लोकांना.
ठीक आहे, धन्यवाद.
दर्शकांनो, आपल्या बरोबर काही महिला सुद्धा आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात काय वाटतो त्यांना मतदानाबद्दल. काय नाव आहे तुमचं?
संध्या अमोल शेळके.
काय वाटतं ताई तुम्हाला, बाबासाहेबांनी हे महिलांना जो मतदानाचा अधिकार दिला याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
बाबासाहेबाचा विजय असो, बाबासाहेबाचा विजय असो.
अजून काय वाटते तुम्हाला?
मला असं वाटतं आपल्याला बाबासाहेबांनी अधिकार दिला तर आपण सर्वांनी हा अधिकार घ्यायचा.
सर्वांनी मतदान करा.
सर्वांनी मतदान करायचं.
तुम्हाला काय वाटते?
सर्वांनी मतदान करायचं.
तुम्ही काय बोलसाल, जनतेला काय सांगसाल?
सर्वांनी मतदान करायचा अधिकार आहे. सर्वांनी वोटिंग करा.
पहा दर्शकांनो, या महिला सर्वत्र सांगू इच्छितात. तुम्ही काय बोलता आजी? तुम्ही काय बोलता?
मतदान हे आपला अधिकार आहे आणि आपण तो बजावायला पाहिजे.
तर काय बोलसाल सर्व जनतेला?
सर्वांनी मतदान करा, तो आपला अधिकार आहे.
पहा दर्शकांनो, 6च्या आत सर्वांनीच आपल्या मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. एकंदरीत या महिलांकडून आपल्याला असे कळण्यात आले. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक NEWS चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत इसापूर या गावामध्ये. आता 2 वाजून 15 मिनिट असा टायमिंग झालेला आहे. या बूथवरील वोटिंग ही 40 ते 45% झाल्याचे आपल्याला दिसून आली. अजून सुद्धा या ठिकाणी लेडीज पुरुष हे आपण पाहू शकता पूर्ण एकत्र रांगेमध्ये उभे राहिलेले आहेत. एक मतदान करण्याची त्यांच्यामध्ये एक आतुर इच्छा आहे. आपल्या बरोबर आहेत काही महिला, बोलूया त्यांच्यासोबत. काय म्हणू शकता तुम्ही?
काय म्हणू शकतो, मतदान करू शकतो.
तुम्हाला काय वाटतं, एक मतदान करण्याचा अधिकार आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, या मतदानाविषयी तुम्ही जनतेला काय सांगू शकता?
मतदान करायचं आहे.
मतदान इकडे सांगा सगळ्यांना.
करायचं आहे. मतदान करायचं आहे.
अजून 6 वाजेपर्यंत मतदानाचा वेळ आहे. आपल्याला पूर्ण जनता पाहती आहे. पूर्ण महिलांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मतदान करू शकतो आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद.
पूर्ण टाईट राहा आत्या.
आहे आहे.
नाव काय आपलं काका?
दीपक बावणे.
कुठे राहता?
इसापूर.
आज विधानसभेचे मतदान होते, तुम्ही मतदानाचा अधिकार बजावला का?
हो.
दाखवा, जनतेला दाखवा. काय सांगसाल, अजून 6 वाजेपर्यंत वेळ आहे मतदानाची.
हो.
ज्या लोकांनी मतदान केलं नाही त्यांना तुम्ही काय सांगसाल?
आम्ही मतदान करा म्हणून.
सांगा मग जनतेला.
हा, मतदान आम्ही पूर्ण 100% करा.
ठीक आहे, धन्यवाद काका. म्हणजे दादा, काय नाव आहे आपलं?
माझं नाव सूरज गेडाम आहे.
मतदान केलं का?
मतदान झालं आहे माझं.
कसं वाटतंय मतदान करून?
मतदान करून खूप आनंद होत आहे. लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही यामध्ये सामील झालो आहे, त्याबद्दल सर्वांना आम्हाला समाधान वाटते आहे. आणि आमचे उमेदवार म्हणजे युतीचे उमेदवार, सेनेचे उमेदवार संजय राठोड निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
आता टायमिंग जवळपास 4:30 ते 4:45 झालेला आहे. 70% वोटिंग या ठिकाणी झालेली आहे. 6 वाजेपर्यंत वेळ आपल्याला मतदानासाठी आहे. उर्वरित ज्यांनी मतदान केलेलं नाही त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
माझं यामध्ये हेच सांगणं आहे की आतापर्यंत 75% वोटिंग झालेलं आहे, तरीसुद्धा सर्वांनी वोटिंग करून 100% वोटिंग करून भावना निवडून द्यावं, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
विधानसभेतील संजय भाऊ राठोड हे 70 ते 80 हजारांना आघाडीवर राहणार.
काय नाव आहे आपलं काकाजी? तुम्ही मतदान केलं का? दाखवा जनतेला. कसं वाटतंय मतदान करून? हो का? मग खुश आहे का तुम्ही? काय वाटतं, किती टक्के वोटिंग व्हायला पाहिजे?
माणिकराव ठाकरे कमस कम 1 लाखाच्या वर यायला पाहिजे.
यायला पाहिजे. येतील का?
100% येतील.
ठीक आहे, धन्यवाद.
नाही नाही नाही.
कुठे राहता?
डोळंबावाडी.
काय वाटतं तुम्हाला, हे मतदानाचं किती टक्के वोटिंग होईल?
मतदान जवळपास जास्तीत 75% होईल असं वाटतं.
Digras दारव्हा मतदारसंघामधून किती मतदान होईल?
त्याच्यामधून जवळपास 2.5 लाखाच्या दरम्यान व्हायला पाहिजे.
चांगलीच टक्कर आपल्याला पाहायला मिळाली आहे उमेदवारांची, त्याबद्दल काय वाटतं?
अरे टक्करचा विषय नाही मॅडम.
बिलकुल टक्कर म्हणजे असं काही नाही, जर टक्कर जरी वाटत असेल तर टक्कर वगैरे काही नाही.
अरे हे काय,
संजय भाऊ राठोड साहेब जवळपास 70,000 मतांनी निवडून येणार आहे अशी परिस्थिती आहे.
थांब थांब, मला तर बोललो 2 मिनिट. ते भाऊच आहे का?
टक्कर दाखवण्यात आली, परंतु जे काय सर्वसामान्य शेवटचा माणूस आहे त्यांच्या मनात संजय भाऊ राठोड आहे आणि ते निवडून येणार आहे.
थांब मी कोण आहे?
ठीक आहे, तुम्हाला काय वाटते दादा?
हा आता मॅडम मी काय म्हणतो, माझी फक्त एकच गोष्ट आहे.
तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते दादा? ठीक आहे, धन्यवाद.
अरे थांबा तर 2 मिनिट.
बोला बापू, काय म्हणता दादा, काय नाव आहे तुमचं, काय वाटते तुम्हाला?
प्रणील गिडाम. जसं की माझ्या मित्रानं सांगितलं की यांना परिवर्तन पाहिजे, पण माझं एवढं म्हणणं आहे की युती सरकारनं जे महाराष्ट्रात कामगिरी केलेली आहे ते सध्या तरी कोण्या सरकारने केलेली नाही आहे. आणि जे लाडकी बहीण योजना आलेली आहे ते सर्वांच्या घरात सुख दुःखात कामा येणारी योजना आहे. मी हेच सांगू शकतो माझ्या मित्राले का येणारं सरकार युती सरकार राहणार.
पहा, आपल्या इथल्या इथे बोलण्यामध्ये दोघांचं समीकरण हे वेगळं आलेलं आहे. तर Digras दारव्हा नेर मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ आहे, तर याच्यामध्ये काय होईल?
ते आमचे मित्र आहे, शेजारी आहे, आम्हाला बोलावं लागते सर्व गोष्टी. पण जे युती सरकारनं जे कामगिरी केलेली आहे
जे तुमच्या दोघांच्या बोलण्यामध्येच या ठिकाणी टक्कर दिसलेली आहे आपल्याला. तर Digras दारव्हा मतदारसंघ हे भरपूर मोठा मतदारसंघ आहे, तर यामध्ये अशीच टक्कर होईल का मतामध्ये?
टक्कर राहणार. आपला मतदानाचा अधिकार सर्वांना आहे. आपापलं मतदान जे जास्त जिकडे जाणार ते.
काय बापू निवांत बसला, कसं वाटत आहे?
हो, चांगला वाटत आहे.
केलं का मतदान?
मतदान सकाळीच केलं.
ही जे रणधुमाळी चालू होती, असं पेटलेलं जे वारं होतं इकडच्या तिकडे तिकडच्या इकडं, आता शांत झालं.
हो हो हो.
काय वाटतंय, काय होईल
पंजा निवडून येईल.
असं वाटतंय तुम्हाला?
एकदम टॉप.
कितीची लीड घेतील?
लीड तर सांगू शकत नाही, तरी 25-30 हजाराची लीड घेईल.
जी जनता मतदान करण्याची बाकी आहे, 1.5 ते 2 तास वोटिंगसाठी राहिलेला आहे, त्यांना काय सांगू इच्छिता?
हो. त्यांना काय यावं, त्याने करावं.
कसं वाटतंय मतदान केल्यावर? बरं सांगा मग त्यांना, या म्हणा मतदान करायला.
एकदम चांगलं वाटत. हो, या मतदान.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. काय दादा निवांत बसल्यात आपण, मग वोटिंग झाली का?
झाली होती.
कसं वाटत आहे मतदानाचा हक्क बजावून? आपण पाहत होतो 3-4 दिवस चांगलीच रणधुमाळी झाली आहे विधानसभेची, आता तुम्ही तो हक्क बजावला, किती टक्के वोटिंग होईल इथे?
ते 70% झालेलं आहे, आणखीन 5% होईल.
काय सांगू इच्छिता जे लोक या ठिकाणी आले नाहीत मतदान करण्यासाठी, 6 वाजेपर्यंतच मतदान आहे, तर काय सांगसान त्यांना?
बरेचसे लोक बाहेरगावी आहे ना, त्यामुळे येऊ नाही शकत.
ठीक आहे, तुमचं नाव? केलं का मतदान? प्रसन्न आहात? तुमचं नाव?
आम्हाला जे पाहिजे ते
नितीन भाऊ ढोरे. दाखवा, मतदान केलं तुम्ही? काय सांगसान जनतेला? अजून 1.5 ते 2 तास राहिलेलं आहे वोटिंग करण्यासाठी.
मतदान आपला हक्क आहे, तो आपण गाजवावा असं मला तरी वाटते बा.
सर्वश्रेष्ठ अधिकार आहे आपला तो.
सर्वश्रेष्ठ आणि लोकतंत्र बळकट करण्यासाठी ते खूप आवश्यक
बाबासाहेबांनी जी कलम लिहिली त्याबद्दल काय बोलशील?
आहे. आता एवढा अभ्यास नाही, परंतु बाबासाहेबांनी जे करून ठेवलेलं संविधान ते आपल्यासाठी केलेलं आहे, नेत्यासाठी नाही, ते आपलंच आहे. आपला अधिकार आहे तो गाजवा.
ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव काय दादा?
महाराज तागडे.
कुठे राहता तुम्ही?
मी आता Digrasच आहे, पण पनवेलला राहतो. तिथून मत देण्याकरिता इथे आलेलो आहे.
कशासाठी आले तुम्ही इथं?
मतासाठी आलेलो आहे, केवळ मतासाठी.
केवळ बाबासाहेबांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, पहा एवढा अफाट संख्या, एवढ्या महिला या ठिकाणी उभ्या आहेत, तुम्ही काय सांगसाल उर्वरित जनतेला?
मत द्या म्हणून सांगेल मी, जे अधिकार दिले तेच मत द्या म्हणून सांगेल आणि मतदान एक गुप्त आहे हे सांगेल.
ठीक आहे. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत मोनाबाई कन्या शाळा या परिसरामध्ये. या ठिकाणी 3 बूथ आहेत. येथे तब्बल 68 ते 70% फक्त वोटिंग झालेली आहे. 1 ते 1.5 तास बाकी राहिला असून काही मतदार या ठिकाणी आतुर आहेत मतदान करण्यासाठी. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं सर, मतदान करताय? तुमचं नाव काय? कसं वाटतं तुम्ही मतदान करायला जातात? तुमचं नाव काय सर?
माझं नाव अशोक गाडे आहे.
कसं वाटत आहे तुम्ही मतदान करताय? सर्वश्रेष्ठ जे दान आहे ते मतदान आहे. काय बोलता तुम्ही मतदानाविषयी?
चांगली खुशी आहे आम्हाला, चांगली चांगली वोटिंग झाली पाहिजे, बिलकुल होईल.
होईल का? 68 ते 70% फक्त वोटिंग या ठिकाणी 3 बूथची झालेली आहे. होईल का पूर्ण? किती टक्के वोटिंग होईल इथे?
आणि 75-76% व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं सर?
75% व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं सर?
70-80% व्हायला पाहिजे.
होईल का? येतील का वोटर अजून?
वा वा, येते आखरी आखरीला येते येते.
बाबासाहेबांनी जी हे कलम लिहिली आहे, मतदानाचा अधिकार जो सर्वसामान्य माणसाला दिलेला आहे, त्याबद्दल काय बोलतात? तुम्हाला काय वाटतं सर त्याबद्दल?
बाबासाहेबांनी जे संविधानमध्ये समजा सांगितलेलं आहे लोकांना की एक वोट आपला समजा करोडो रुपयाचा आहे, या वोटाला कुठे बी वाया न घालता जे देशाची सुरक्षा करेल, जे देशासाठी काम करेल त्याच व्यक्तींना आपण वोट देऊन निवडून आणण्याचं काम करायचं. त्यामुळे समजा आपला भारत देश सुरक्षित राहील, हा बाबासाहेबांचे विचार होता.
प्रति माणसाला बाबासाहेबांच्या या कलमेतून एक किंमत आलेली आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला.
बिलकुल.